नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, जिथे मी चॅलेंज घेतला आहे पंधरा हजार कॅपिटलचे एक लाख करण्याचे. आज पुन्हा एकदा एक फ्रेश दिवस, फ्रेश सेटअप आणि फ्रेश माइंडसेट सोबत मी एक ट्रेड घेतला निफ्टी फिफ्टीमध्ये. आज मी एक सिम्पल प्राइस ॲक्शन वापरून ट्रेड घेतला आणि आपला प्रॉफिट झाला. प्रॉफिट लहान वाटू शकतो, पण ही जर्नी आहे स्मॉल कॅपिटलला सुरक्षित कन्सिस्टन्सी बनवायची. हा कम्प्लीट व्हिडिओ तुम्हाला शिकवेल कधी एंट्री घ्यायची, स्टॉपलॉस कुठे ठेवायचा आणि स्कॅल्पिंग स्टाईलमध्ये सुरक्षित नफा कसा करायचा. So let's get started. So बघू शकता, पंचवीस हजार नऊशे पन्नासच्या कॉल स्ट्राईक प्राइसवर माझी एंट्री झालेली आहे आणि जवळजवळ फर्स्ट फाय मिनिट्सलाच माझी एंट्री झाली आहे. सो पहिल्याच माझा एस एलच्या जवळपास मार्केट आलं होतं, जवळजवळ अकराशे बाराशेचा एस एल दिसत होता, बट मी होल्ड केला ट्रेड आणि चालू आहे ट्रेड. बघूया पुढे काय होतं. माझा आज एस एल जात आहे की टार्गेट मिळत आहे. सो आता साडेसातशे, सातशे साठ, साडेपाचशे एस एल पर्यंत गेला आहे ट्रेड. मला वाटतं मार्केट आज सव्वीस हजारच्या लेवलला जाईल, बट ते माझ्या फर्स्ट पंधरा ते वीस मिनिटाच्या स्कॅल्पिंग मध्ये जातंय की पूर्ण दिवस लागतंय ते मला माहित नाही. सो बघू फर्स्ट पंधरा ते वीस मिनिटात आपल्याला काय कॅप्चर करायला मिळतंय का मुवमेंट. आता जस्ट नाईन ट्वेंटी झाले आहे. Second candle three hundred to four hundred five hundred पर्यंत गेलेली प्रॉफिटमध्ये. बघू सस्टेन करत असेल तर आपला ट्रेड पॉझिटिव्ह जाऊ शकतो. बघूया, let's see काय होतंय. नाईन्टी सिक्स रुपीजला बाईंग आहे. सो माझा around target one hundred sixty rupees पर्यंत असेल, one twenty, one hundred sixty. बघूया आपल्या टार्गेट मिळतंय की आपण कसं स्टॉपलॉस ट्रेल करू. जर ट्राय चान्स मिळाला पुढे आपण एस एल ट्रेल करू, कितीपर्यंत काय करता येईल. जसं जसं दहा ते पंधरा रुपयाचं प्रॉफिट दिसेल, सव्वीस हजारचा टार्गेटची लाईन बघू शकता तुम्ही. बट जसंही प्रॉफिट मला दहा ते पंधरा रुपये दिसेल तसं मी माझा एस एल ट्रेल करायला सुरुवात करणार आहे. नऊ पंचवीस, नऊ वीसची कॅन्डल जशी क्लोज होईल आणि ती पॉझिटिव्ह क्लोज झाली आपल्या साईडने तर चान्स आहे की आपण आज प्रॉफिटेबल राहूच. बघूया काय होत आहे. अर्धा एक मिनिट राहिलाय क्लोजिंगसाठी.
मार्केटच्या स्ट्रक्चरनुसार जास्त मुवमेंट आज दिसत नाहीये. सो बघूया आपण एस एल ट्रेल करण्यासाठी काही चान्स भेटतोय का. नऊशे पन्नासचा लेवल जसं ब्रेक होईल चांगल्या कॅन्डलने तर मोठी मुवमेंट होऊ शकते, नाहीतर आज छोट्या प्रॉफिटमध्येच बाहेर पडावं लागेल. सो आता आपल्या डायरेक्शनला मुवमेंट होत आहे. डे हाय क्लोज केलाय आणि एक टेन रुपीजच्या वर, टेन टू फिफ्टीन रुपीजच्या वर आपलं मार्केट गेलंय. सो मी माझा एस एल शिफ्ट करतोय आता नो लॉस झोनवर. बघू अजून काही ट्रेल करता आलं तर, नाहीतर वन ट्वेंटी टू वन फोर्टीच्या मध्ये जर स्पाईक आला चांगला तर आपल्याला मोठं टार्गेट मिळू शकतं. बघू काय होतंय. आता एकशे दहा रुपीजवर आहे प्रीमियमच्या. कॅन्डल चांगली बुलिश कॅन्डल, एकाच कॅन्डल ही मला चांगला प्रॉफिट देऊ शकते. मार्केट आहे चोवीस हजार नऊशे बहात्तरच्या लेवलला. जस्ट पंचवीस ते तीस पॉईंटची मुवमेंट जर मोठ्या स्पाईकने झाली तर आपला आजचा प्रॉफिट चांगला होऊ शकतो. कॅन्डल जशी मला अपेक्षा तशी होती तशी क्लोज झालेली नाही आहे. सो मी आज अजून माझा मी एस एल ट्रेल करत आहे, बघू. सो मी माझा एस एल ट्रेल केलेला आहे एकशे बारा लेवलला. मार्केट एकशे पंधरा पर्यंत जाऊन आलंय. एकशे वीस ला गेलं तर मी माझं प्रॉफिट बुकिंग करायला रेडी आहे. तर माझं एस एल हिट झालं आहे, ट्रेलिंग एस एल.